MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या स्नेहल यशवंत सावंत हिचा क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे सन्मान करण्यात आलाय. बारामती येथे विद्या प्रतिष्ठानचे कमलनयन बजाज अभियांत्रिकी महाविद्यालय बारामती, नवक्रांती सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य आणि मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमानं चौदा फेब्रुवारी हा दिवस आदर्श मातापिता पुरस्कार आणि विविध गुणगौरव पुरस्कार देऊन साजरा केला जातो. प्रशासकीय सेवा, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि कला, राजकीय आणि पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावर्षी धुळदेव येथील मेंढपाळ कुटुंबात जन्म घेतलेल्या सचिन शिंगाडे यांच्या यूट्यूब क्षेत्रातल्या कार्याची दखल घेऊन राज्यस्तरीय न्यूज चॅनल या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. मागील अनेक वर्षांपासून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाजसेवेचं काम सचिन शिंगाडे हे करत आहेत. अनेक ठिकाणी होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलं असून माण तालुक्यासह महाराष्ट्रात शेतकऱ्यांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूनं सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. बैलगाडी शर्यत, कुस्ती मैदान, शेती, सामाजिक, शैक्षणिक, कला, राजकीय, आरोग्य क्षेत्रात त्यांचं काम उल्लेखनीय असून सचिन शिंगाडे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून अनेक प्रश्न तडीस नेलेत. यावेळी अध्यक्षा सौ उज्ज्वला कोकरे, उपाध्यक्ष उमेश गंगावणे, सचिव दिलीप शिंदे, बारामती एस टी बस आगार व्यवस्थापक रविकुमार घोगरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मस्ती मामा खोमणे, माजी विभाग नियंत्रक रमाकांत गायकवाड, युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्य सचिव निलेश काटे, हिरकणी महिला विकास संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा शर्मिलाताई नलावडे, सामाजिक कार्यकर्ते आणि माळशिरसचे माजी गटविकास अधिकारी Vinayak Gulve, Baramati industrial manufacturing association अध्यक्ष Dhananjay Jamdar, Kamal Nayan Bajaj institute of engineering and टेक्नॉलॉजीचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सुधीर लांडे, ज्ञानसागर गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधीर आटोळे, मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ, महासंवाद मराठी चॅनलचे संपादक आकाश दडस, प्रख्यात व्याख्याते अनिकेत तरसे आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.